नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस विधान परिषदच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती आणि परवा दिवशी वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या पार्श्वभूमीवरती आज आपणास सांगू इच्छितो की National Highway Authority of India three A प्रकाशित झाल्यानंतर संबंधित गटामध्ये जर का काही बांधकामे आगाऊ करण्यात आली असतील, मग ज्यामध्ये स्थानिक शेतकरी किंवा त्यांना आपण काय म्हणू शकतो, लालच दाखवून बाहेरचे काही राज्या राज्यांमधील शहरा शहरांमधील जे कोणी खाजगी दलाल आहेत, तर अशांचा मावेजा नाकारला जाणार आहे. प्रयागराज सिंगरौली हा जस्ट एक सुरुवातीचा.